तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येक जणाला आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे आहेत आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आपण मेहनत तर खूप घेत असतो, पण आपण जेवढी मेहनत घेतो त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. आपलं देखील मन हे नाराज होतं. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा. पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही आणि पैशाशिवाय आपल्या गरजा देखील पूर्ण होत नाही. आपल्याला देखील वाटते आपल्या देखील इच्छा पूर्ण व्हाव्यात, पण आपण त्यासाठी स्वामी महाराजांकडे अगदी रडतो, भांडतो, वेळ आली तर त्यांना बोलतो देखील. खरं तर तुमचा स्वामी महाराजांवरती विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टी हक्काने करत असता. तर आपल्याला एक अत्यंत साधी आणि सोपी सेवा करायची आहे की ज्यामुळे तुमची ही सर्व संकटे दूर होतील. आता भरपूर जणांना सेवा करायची असते, मग महिला असो किंवा पुरुष असो, पण प्रत्येकाला बाहेर काही कामासाठी जावे लागते किंवा ऑफिसला जावं लागते किंवा महिलांना घरातील अनेक कामे असतात, लहान लेकरं असतात. मग अशा वेळेस आपल्याला स्वामी सेवा करण्यासाठी वेळ मिळत नाही आणि जरी वेळ मिळाला तरी पण आपण जेव्हा जी काही सेवा करत असतो त्या सेवेचे काही नियम असतात, ते नियम पाळावे लागतात, त्यामुळे आपल्याला ती सेवा करायला जमत नाही. मग अशी कोणती सेवा करायची आहे की पाच मिनिटाची सेवा आहे, आपल्याला अगदी रात्री झोपण्याच्या अगोदर करायची आहे, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. माणसाच्या इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा क्रोध वाढतो आणि इच्छा पूर्ण होतात तेव्हा लोभ. ध्येय ठेवाल तर आयुष्यातील सर्व लढाया जिंकू शकाल, अगदी आपल्या स्वकीयांविरुद्ध सुद्धा. फक्त आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवा. जसा अर्जुनाने कृष्णावरती विश्वास ठेवला होता तसाच आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास ठेवायचा आहे आणि ही अत्यंत छोटीशी सेवा करायची आहे. आपण सेवा कोणतीही करत असाल, फक्त ती सेवा आपण मनापासून मनोभावे करायची आहे. मग बघा तुम्हाला त्या सेवेचं फळ हे निश्चितच मिळत असतं. आता ही सेवा कधीपासून करायची, तर या सेवेसाठी काही मुहूर्त नाही. तुम्ही कधीपासून पण ह्या सेवेला सुरुवात करू शकता. अगदी आजपासून करू शकता किंवा आज शक्य नसेल तर उद्यापासून देखील आपण ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर त्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. तसेच ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केला आहे त्या दिवशी देखील आपल्याला ही सेवा करता येणार नाही. मग या काळामध्ये फक्त आपण ही सेवा करायची नाही, नंतर कोणते पण दिवस ही सेवा करू शकता. आता ही सेवा घरातील कोणते व्यक्ती करू शकता, लहान मुले, ताई, दादा, आजी, आजोबा, अगदी कोणी पण ही सेवा केली तरी पण चालेल. पाच मिनिटाची अत्यंत साधी आणि सोपी सेवा आहे. आता काय करायचं आहे, आपलं जेव्हा काम आवरून होतं म्हणजे सर्व काही भांडे धुवून होतात किंवा दुसरं काहीही काम जे तुम्ही संध्याकाळच्या वेळेस करतात ते सर्व काम उरकून झाल्यानंतर अगदी आपण जेव्हा झोपण्यासाठी जातो तेव्हा आपल्याला ही सेवा करायची आहे. मग ही सेवा अगदी देवापुढे बसूनच करायची का? तर असे काहीही नाही. अगदी तुम्हाला शक्य असेल तर देवापुढे बसून देखील करू शकता किंवा तुम्ही अगदी आपण अंथरुणावरती झोपतो तर आपण बसल्या बसल्या ही सेवा केली तरी पण चालेल. झोपण्याच्या अगोदर आपण हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, अंथरुणावरती बसायचं आहे. अंथरुणावरती बसल्यावरती आपल्याला आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार आणायचे आहे. तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे असेल की हो माझं घर असावं, माझी गाडी असावी, प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न असतं. मग काहींचं स्वप्न छोटं असतं किंवा काहींचं स्वप्न हे मोठं असतं, पण आपण त्या स्वप्नांपर्यंत पोहोचू की नाही हे आपल्याला माहीत नसतं. आता तुम्ही भरपूर वेळा ऐकलं असेल की अकरा वाजून अकरा मिनिटांनी आपण जर आपली इच्छा मनोकामना व्यक्त केली तर ती पूर्ण होते, किंवा तीन वाजून पंधरा मिनिटांनी ते तीन वाजून वीस मिनिटाच्या अगोदर आपण जर काही इच्छा मनोकामना पहाटे व्यक्त केली तर ती पूर्ण होते, हे देखील तुम्ही ऐकलं असेल. पण आपल्याला देखील असंच काहीतरी करायचं आहे. पण या सेवेला आपल्याला वेळेचं बंधन नाही. फक्त आपण जेव्हा झोपायला जातो त्या अगोदर आपण ही सेवा करायची आहे. आपण अंथरुणावरती बसायचं आहे, आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार आणायचे आहे. तुम्हाला जी गोष्ट पाहिजे असेल ना तिच्याबद्दल विचार करा. मग मला एवढी मोठी गाडी पाहिजे किंवा माझं घर हे असं असावं, घरापुढे हे असावं, ते असावं, जे काही मनामध्ये सकारात्मक विचार असतील ना ते मनात सकारात्मक विचार आणायचे. आपल्या मनामध्ये कोणतेही नकारात्मक विचार येता कामा नये. मग मुलांचं कसं होईल, मुलं अभ्यास करत नाही, त्यांचं पुढं कसं होईल, असे का जे काही आहे, किंवा मुले घरामध्ये भांडणं न करतात, वादविवाद करतात, किंवा तुमच्या घरामध्ये पैशांच्या जर काही समस्या चालू असतील तर पुढच्या महिन्याचा हप्ता कसा भरायचा, असे काहीच विचार मनामध्ये आणायचे नाही. फक्त आणि फक्त आपल्या मनामध्ये सकारात्मकच विचार पाहिजे. आता आपण आपले डोळे बंद करायचे आहे आणि आपल्याला स्वामी महाराजांचं चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. स्वामी महाराज साक्षात तुमच्या समोर उभे आहे असं आपण गृहीत धरायचं आहे. अगदी दोन डोळे बंद करायचे आणि तुमच्या मधोमध स्वामी महाराज उभे आहे असं आपण गृहीत धरायचं. तुम्ही डोळे बंद करून बघा, आपोआप तुम्हाला स्वामी महाराजांची मूर्ती, स्वामी महाराजांचा फोटो तुमच्या डोळ्यासमोर नक्कीच येईल. फक्त मन जर शांत असेल ना तर स्वामी महाराज हे तुम्हाला नक्कीच दिसतील. आता हे झाल्यानंतर आपण ओम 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 हा मंत्र आहे तो आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे. अकरा वेळा मनापासून आपण ओम ओम असे म्हणायचं आहे. आता हे म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील आपण म्हणायची आहे की माझं मोठं घर होणार आहे किंवा माझी गाडी होणार आहे, जे काही आपल्याला पाहिजे आहे ते आपलं होणार आहे असं म्हणायचं आहे. किंवा अगदी माझं घर झालंय, जे काही आहे ते असं म्हटलं तरी पण चालेल. फक्त मनामध्ये आपल्या पॉझिटिव्हिटी पाहिजे. आता हे सर्व झाल्यानंतर स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. आपण तिथेच बसून डोळे बंद करून स्वामी महाराज तुमच्या समोर आहे अशा पद्धतीने आपण स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज मला ही गोष्ट पाहिजे, मला या गोष्टीची खूप गरज आहे, जे काही आहे ते तुम्ही स्वामी महाराजांना सांगू शकता.
आता ही सर्व सेवा झाल्यानंतर तुम्ही झोपले तरी पण चालेल आणि ज्यांना अगदी देवापुढे बसून ही सेवा करणे शक्य असेल तर त्यांनी देवापुढे बसून देखील ही सेवा करू शकता. आता आपल्याला ही सेवा किती दिवस करायची आहे? मग तुम्ही ही सेवा अकरा दिवस करू शकता किंवा तुमची जोपर्यंत इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत जरी तुम्ही ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. मग तुम्ही जर गावी गेला तर गावी देखील ही सेवा करू शकता. फक्त आपल्याला रोज रात्री ही सेवा करायचीच आहे. आणि जर मासिक धर्म आला तर ते जे काही दिवस आहे त्या दिवसामध्ये तुम्ही ही सेवा करायची नाही. नंतर परत पुढे कंटिन्यू तुम्ही ही सेवा करू शकता. आपण एखादी गोष्ट स्वामी महाराजांकडे अगदी मनापासून आणि तळमळीने मागितली ना तर स्वामी महाराज ते नक्कीच पूर्ण करतात. आणि जर एखादी गोष्ट तुम्हाला लगेच भेटली नाही तर अजिबातही नाराज व्हायचं कारण नाही, कारण की स्वामी महाराजांना कदाचित तुम्ही जे काही मागताय त्याच्यापेक्षाही जास्त काही द्यायचं असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होत असेल. पण आपला स्वामींवरती विश्वास आणि जी काही श्रद्धा आहे ती अतूट ठेवा. बघा, सर्व काही व्यवस्थितच होईल आणि आपली इच्छा देखील पूर्ण.